तिच्या मनामध्ये असलेला प्रश्न म्हणजे येणारा दिवस आपला कसा असेल. आता प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल, येणारा दिवस म्हणजे कोणता? येणारा दिवस म्हणजे आपला येणारा सहावा महिना, जूनचा महिना कसा असेल. तर प्रत्येकांसाठी आश्चर्यकारक आणि एकदम बदलता असा घेऊन येणार आहे तो जून महिना. तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काय बदल करेल हे जाणून घेऊयात. त्याच्या आधी मी माझी ओळख करून देतो. मी न्यूमरोलॉजिस्ट, वास्तू एक्सपर्ट kamesh Jagtap. तर प्रत्येकाला माहितच आहे, आपल्या न्यूमरोलॉजिकली भाषेमध्ये आपण प्रत्येक वर्ष आणि प्रत्येक महिना आपण कॅल्क्युलेट करू शकतो. त्याच्या आधी तुम्हाला बेसिक numerology बद्दल माहिती हवं. आता प्रत्येक वर्ष हे कसे काढले जाते हे प्रत्येकाला माहित असेल, तर थोडंसं आपण सांगूयात. आपला प्रत्येक महिना किंवा वर्ष काढण्यासाठी पहिल्यांदा आपली पूर्ण डेट ऑफ बर्थ कागदावरती लिहून घ्या. त्याच्यानंतर प्रत्येक अंकांची बेरीज करा, जसं की आपली जन्मतारीख जर समजून चला एक बर्थ डेट आपण घेऊया विचारात, एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव. आता तुम्हाला आपला पर्सनल इयर काढायचा आहे, त्याच्यासाठी आपलं एकोणीसशे चौऱ्याण्णव हे वर्ष विसरून जावा आणि त्याच्यामध्ये दोन हजार पंचवीस ऍड करा. ह्या सर्वांची टोटल जी आहे ते तुमचा पर्सनल वर्ष आहे. ज्यावेळेस पर्सनल वर्ष निघेल त्याच्यासोबत जो आताचा चालू महिना आहे जून, तो त्याच्यासोबत कॅल्क्युलेट करा. सहा आहे, ठीक आहे, सहा पाच अकरा याची टोटल कॅल्क्युलेशन केल्यानंतर अकरा येतो. अकराला परत एकदा डिवायडेड करा आणि सिंगल डिजिटमध्ये कन्वर्ट करा, म्हणजे आपला महिना झाला दोन, दोन वरती आला. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण आपली जन्मतारीख कॅल्क्युलेट करू. आता आपण मुद्द्यावरती बोलूया. आता प्रत्येकाचा महिना जाईल कसे, आपण शिकलेला आहात पर्सनल महिना कसा काढायचा. तर आता ज्यांचा ज्यांचा महिना एक आला असेल, एक आला असेल त्यांच्यामध्ये काहीतरी करण्याची क्रिएटिव्हिटी जास्त जागृत झाली असेल आणि जास्त प्रखरतेने ते चांगला बिझनेस करू शकतात. ज्या ज्या फील्डमध्ये उभे राहतील ते सर्व प्रखरतेने करण्याची त्यांच्यामध्ये शक्ती आहे आणि कुठेही हार मानणार नाहीत, असा एकचा महिना आहे. आता त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. दोन, ज्या ज्या व्यक्तींचा पर्सनल महिना जो दोन आलेला आहे, मुलांक दोन, तर त्याच्यावरती बोलूया. दोन महिना म्हटलं की थोडासा तुम्हाला इमोशनल स्ट्रेस येईल, इमोशनल गोष्टी तुमच्यासोबत घडतील आणि तुम्हाला त्या महिन्यामध्ये लोक फसवण्याची पण जास्त शक्यता आहे. आणि ह्या महिन्यामध्ये त्या महिन्यामध्ये पैसा सांभाळणे खूप गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर येतो तीन. ज्याचा ज्याचा महिना पर्सनल महिना तीन वरती आलेला आहे. तीन म्हटलं की सर्वांना माहिती आहे ज्युपिटर. ज्युपिटर म्हणजे गुरु, सर्वात मोठा ग्रह असणारा ज्युपिटर आहे. त्याच्यामध्ये ज्युपिटर म्हणलं की खूप मोठमोठ्या ऑपॉर्च्युनिटी, संधीच ह्या आपल्याला मिळतात आणि ज्ञानाचा सागर, ज्यावेळेस तुम्हाला कोणतंही नॉलेज घ्यायचंय तर मागे वळून बघू नका. ह्या महिन्यामध्ये बिनधास्तपणे तुम्ही नॉलेज घ्या, नवीन नवीन शिका आणि लोकांना मदत करा. ह्या महिन्यामध्ये स्वतःचा जास्त विचार न करता दुसऱ्यांचा विचार करा, नक्की आपलं कल्याण होईल आणि मोठमोठ्या गोष्टी आपल्याला आयुष्यात मिळतील. आता पुढचा येणारा महिना आहे तो चार वरती. ज्यांचा ज्यांचा चार आलेला आहे अशा लोकांनी एकच काळजी घ्यायची, आपलं आरोग्य जपायचंय. आपल्याला जर कोणते आजार झाले, बिमारी झाली तर तुम्ही ते डॉक्टरांना लगेच जाऊन दाखवा आणि आपलं त्याच्यावरती इलाज करून घ्या. जर तुम्ही वेळेत इलाज न केल्यास तर डॉक्टरांनाही तुमचा आजार सापडणार नाही आणि तुम्ही अडचणीत याल. ठीक आहे, आणि मी चार म्हटलं की राहू आणि राहुला मी रॉबिनहुड म्हणतो. रॉबिनहुड हा चांगला असतो, असा हा रॉबिनहुड आहे. त्याच्यानंतर येतो महिना पाचवा. पाच म्हटलं की न्यूमरोलॉजिकल म्हणजे बॅलन्स. सर्व अंकांना बॅलन्स करण्याचं काम हा फक्त पाचच अंक करत असतो आणि हा बुध आहे. बुध म्हटलं की आणि त्याच्यासोबत दुसरी एक भाषा म्हटली जाते ती म्हणजे प्रिन्स. त्याला प्रिन्स म्हटलं जातं. तर त्याचा लो ले बॅक ॲटिट्यूड आहे, त्याच्यामुळे हा काहीही करू शकतो आणि ह्या महिन्यामध्ये त्याला भरपूर ऑपॉर्च्युनिटी आणि संधी येतील. त्या संधीचं सोनं करणं हे पाचवाल्यांनी करायचं आहे. कोणत्याही गोष्टीत जावा, तुम्हाला यश हे मिळणार आहे. त्याच्यानंतर येतो सहा आणि जर सहाव्या महिन्यामध्ये सहाचा आकडा तुमच्यासोबत येत असेल तर हे वर्षच असताना शुक्रप्रधान वर्ष आहे आणि तुम्ही ह्या वर्षात ह्या महिन्याचा जास्तीत जास्त लाभ घ्या. तुमच्या आयुष्यामध्ये लक्झरी येईल, तुम्हाला लक्झरियस गोष्टी उपभोगायला मिळतील. त्याच्यासोबतच तुम्ही नवनवीन गोष्टी, तुमच्या आयुष्यामध्ये जर कुठं लव्ह फॅक्टर नसेल तर तो लव्ह फॅक्टर सुद्धा येईल, याची जास्त चान्सेस आहेत. तर तुम्ही ह्या प्रकारे एन्जॉय करू शकता. त्याच्यानंतर येतो तो सात वरती. सात वरती जो ज्यांचा महिना येईल तो आहे केतू. केतू म्हणजे भ्रम निर्माण करणारा, ज्याचं अस्तित्वच नाही असा अंक, परंतु सर्व गोष्टींचं मॅनिफेस्टेशन, तुम्ही जे जे काय अध्यात्म करताय अध्यात्माकडे जास्त कल असू शकते ह्या महिन्यामध्ये आणि तुम्ही देव धर्म अशा गोष्टींना जास्त मानाल आणि तुम्ही त्याच्यामध्ये गुंतून जाल. आणि कुठे जे सायंटिस्ट लोक आहेत ज्यांना विज्ञान करायचंय, ज्यांना खोज करायची, नवीन नवीन गोष्टी शोधायच्या, त्यांच्यासाठी खूप चांगलं असेल. आणि अध्यात्माकडे जसं की अकॉल्ट सायन्समध्ये जे जे आहेत त्यांना ह्या महिन्यामध्ये जास्त प्रगती मिळण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यानंतर येतो आठवा महिना. आठवा महिना तर सर्वांनाच माहिती आहे शनिदेवांचा. शनी महाराजांची कृपा असेल तर सर्व काही घडू शकते. <clears throat> तुम्हाला जाणून घ्यायचंय तर मोदी साहेबांना नक्कीच जाणून घ्या. तर आठ हा तुम्हाला अशी ऑपॉर्च्युनिटी घेऊन येतो, त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त कष्ट दिलं जाईल, मेहनत करून घेतली जाईल आणि ज्यावेळेस फळ मिळेल महिन्याच्या शेवटी त्यावेळेस तुम्हाला खूप छान पद्धतीने फळ दिलं जाईल, याची अशी अपेक्षा आहे. तर आता याच्यानंतर येतो नऊ. नऊ म्हटलं की मंगळदेव. मंगळदेव म्हणजेच ऍक्शन. जे तुम्हाला काही कोणती काम पेंडिंग राहिली असतील तर ते ह्या महिन्यामध्ये तुम्ही ऑटोमॅटिकली पूर्ण करू शकाल आणि एवढे फास्ट ग्रो होतील की तुम्ही त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी करू शकता. जसं की एखाद्याला मदत करायची जर इच्छा असेल तर ते ह्या महिन्यामध्ये करा तुम्ही, तर तुमचं प्रत्येक काम मार्गाला लागेल. धन्यवाद. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला याच्याबद्दल नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करून सांगा. असेच नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी the Kamesh numerology YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.